जसा भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. कधी स्वप्नात सुद्धा विचार नव्हता केला असं संकट येईन म्हणून सनी. आणि असंच माणसाच्या जीवनामध्ये कधी काळ येईन, कधी घेऊन जाईन माणसा क्षणभर बी भरोसा नाही. एक महिना झाला बोलता बोलता भावाला असंच झालेलं आहे, आज बरोबर एक महिना झाला. आणि हेच अशीच काळानं झडप घातली. पिंजरा जातो मोडून राघू जातो उडून, जसा भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. जसा भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. बोलती राणी डोळ्यात पाणी, बोलती राणी डोळ्यात पाणी, काव रुसले बोला ना स्वामी, का हो रुसले बोला ना स्वामी, का हो गरे आला मनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. का हो गरे आला मनाला ना राघूबाई दिसत नाही कोणाला. जसा भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. रात्रंदिवस ग काळ उभा बाई, घेऊ देईना अन्न पाणी करीतो घाई, घेऊ देईना अन्न पाणी करीतो घाई, जशी भूल पाडी मनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. जशी भूल पाडी मनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. जशी भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. जशी भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. दूर दूर गयाच गाव, दूर दूर गयाच गाव, अन निघाला आत्म कुडी घेती धाव, निघाला आत्म कुडी घेती धाव, का हो निष्ठुर झाले मनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. का हो निष्ठुर झाले मनाला ना राघूबाई दिसत नाही कोणाला.
जसा भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. काळ करीतो ग गरबड घाई, क्षणभर जीवाचा भरोसा नाही, क्षणभर जीवाचा भरोसा नाही. घ्यावे जपून हरी नामाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. घ्यावे जपून हरी नामाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. जशी भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. जशी भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. राघूबाई दिसत नाही कोणाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला.
महिना झाला भावाला जाऊन सनी आज बरोबर. असा स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता का एवढं संकट येईन म्हणून सनी, अशी घटना घडन म्हणून सनी. पण तुमच्या सगळ्याचा पाठिंबा आणि तसाच मुलाचा, म्हणजे मुलगा म्हणजे खूप काही वारंवार मला त्याचा सपोर्ट आहे. आई डोक्यातलं काढावं लागन, आई तब्येतीची काळजी घ्यावं लागन, आई जेवल्या का, आई बसल्या का, पाच पाच मिनटात मला बोलणं, आपल्याकडं जवळ येणं, बसणं. आणि तुमचा एक सगळ्याचा माय बहिणीचा सगळ्याचा पाठिंबा एक म्हणून मला तो कमेंट वाचून दाखतो, कधी कधी जवळ बसून घेतो. तर अनेक जणांवर आई खूप काही दुःखाचे डोंगर कोसळलेले, म्हणजे तुम्हाला आता तब्येतीची पण काळजी घ्यावं लागन. सगळे तुम्हाला किती लांबून लांबून आधार देऊ राहिले. तुम्हाला माहिती पाठचं आणि पोटचं म्हणजे खूप काही अवघड असतं.